लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठी पत्रकारितेचे आद्यजनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने नाशिक जिल्ह्यातील पत्रकार बांधवांसाठी रोड सेफ्टी विषयावर फ्रेम the story ही स्पर्धा the land empire आणि इंडो रोड सेफ्टी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेली होती. या स्पर्धेमध्ये एकूण 62 पत्रकारांनी सहभाग घेतलेला होता. त्यापैकी 5 स्पर्धकांची निवड करण्यात आली. यामध्ये प्रथम क्रमांक प्रशांत खरोटे यांना मिळाला, द्वितीय पारितोषिक केशव मते यांना मिळाले, तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस अनिल केदारे यांना मिळाले, तर उत्तेजनार्थ पारितोषिक कुशल पाटील, यतीन भानू यांना मिळाले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार मधुकर बुवा, राजाभाऊ गायकवाड, देविदास वांगळे, वासुदेव भगत, संजय सोनवणे, मंदार वाईकर यांच्यासह पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी कुसुमाग्रज साप्ताहिकाच्या पहिल्या विशेष अंकाचे प्रकाशन देखील करण्यात आले. तसंच सर्व पत्रकारांच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार कुमार कडलक यांनी आयोजकांचे आभार मानले. पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी पूनम कोकणे यांनी पार पाडली, तर आभार सीमा दिवेकर राजगुरू यांनी मानले. Bureau report, Nashik news, Nashik.